नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने समस्त ठाण्यातील निष्ठावंत शिवसैनिकांनी आज दिघे साहेबांच्या शक्तीस्थळावरील समाधीस अभिवादन करून दर्शन घेतलंय. तसेच टेंभीनाका येथील गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अमर रहे अमर रहे दिघे साहेब अमर रहे या घोषणांनी टेंभीनाका परिसर दुमदुमला. यावेळी शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मनेरा, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, सुरेश मोहिते, कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विश्वास निकम, अनिश गाडवे, वसंत गवाळे, संजय तरे, संजय दळवी, चंद्रकांत विधाटे, विभाग प्रमुख संजय भोईर, प्रकाश पायरे, जिवाजी कदम, प्रतीक राणे तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ गायक पद्मश्री सुरेश वाडकर यांना धर्मवीर आनंद दिघे कला संगीत जीवन गौरव पुरस्कार, तर कथ्थक नृत्यांगना निधी प्रभू आणि गायक नट ओंकार प्रभुघाटे यांना धर्मवीर आनंद दिघे कला संगीत युवा गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. सहा ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या सूर आणि ताल यांचा अनोखा संगम असलेल्या भव्य आनंद उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये हे पुरस्कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे प्रदान करण्यात येणार आहे. आनंद उत्सवाचं यंदाचे तिसरं वर्ष असून रसिकांनी संगीताची अनोखी पर्वणी या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. या संदर्भात आज पत्रकार परिषद पार पडली असून अधिक माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. सहा ते आठ फेब्रुवारी या कालावधीत सूर आणि ताल यांचा अनोखा संगम रसिकांना अनुभवायला मिळणार आहे. गुरुवार सहा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता उद्योगमंत्री उदय सामंत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. त्यानंतर रात्री साडेआठ वाजता भारतरत्न लता मंगेशकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अशोक हांडे निर्मित अमृत लता हा हिंदी गाण्यांचा कार्यक्रमही पार पडणार आहे. तर शुक्रवार सात फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता सूर आणि ताल यांचा अभूतपूर्व आविष्कार फ्युजन सादर होईल.
त्यात सुरमणी पंडित विवेक सोनार, पंडित रविचारी, पंडित मुकुंदराज देव, गौतम शर्मा आणि अतुल रणिंगा हे कलाकार सहभागी होतील. तर रात्री आठ वाजता धर्मवीर आनंद दिघे कला संगीत जीवन गौरव पुरस्कार आणि धर्मवीर आनंद दिघे कला संगीत युवा गौरव पुरस्कार वितरण होणार आहे. या सोहळ्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहे. तर या पुरस्कार वितरणानंतर सुरश्री ही सुरेश वाडकर यांची सुरेल मैफिल होणार आहे. तर शनिवार आठ फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजता गीत रामायणाची सत्तर वर्षे आणि राम मंदिर वर्षपूर्तीच्या निमित्तानं गीत रामायण सादर होणार आहे. त्यात ऋषिकेश रानडे, अजित परब, प्राजक्ता रानडे, सोनाली कर्णिक आणि इतर सहकलाकार सहभागी होणार आहे. आनंदोत्सवाची सांगता रात्री आठ वाजता अनाथांचा नाथ या ध्वनी चित्रफितीचे पुनःप्रकाशन आणि एकनाथ लोकनाथ या ध्वनी चित्रफितीच्या प्रकाशन होईल. या सोहळ्यात ज्येष्ठ गायिका आशा भोसले उपस्थित राहणार आहे. त्यानंतर आशा भोसले यांची विशेष मुलाखत होणार असून अभिनेते निवेदक अभिजित खांडकेकर त्यांच्याशी संवाद साधणार आहे. या संदर्भात आज पत्रकार परिषद पार पडली असून अधिक माहिती आयोजकांनी दिली आहे.
यंदा आनंदोत्सव या कार्यक्रमाचं तिसरं वर्ष आहे. गेली दोन वर्ष गडकरीमध्ये हा कार्यक्रम साजरा केला गेला. यंदा गडकरीचं नूतनीकरण चालू असल्यामुळे ठाण्यातल्या दुसऱ्या मोठ्या का डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात हा कार्यक्रम आपण सादर करतोय. गेल्या दोन वर्षांप्रमाणेच यंदाही वेगवेगळे उत्तम कार्यक्रम आम्ही या कार्यक्रमाद्वारे, समारोहाद्वारे देतोय. पहिल्या दिवशी लता दिदींचा स्मृती दिन असल्यामुळे अमृतलता हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी फ्युजन हा सूर आणि संगीत असा एक कार्यक्रम आहे. त्या त्या दिवशी संध्याकाळी आठ वाजता पद्मश्री श्री सुरेश वाडकर यांना आपण पहिला जीवन गौरव पुरस्कार देणार आहोत. त्याबरोबर त्यांचा एक लाईव्ह कार्यक्रम पण त्या दिवशी ठेवलेला आहे. आठ तारखेला संध्याकाळी साडेचार वाजता गीत रामायणाला सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून गीत रामायणाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आणि त्यानंतर ठाण्यात प्रथमच श्री आशा श्रीमती आशा भोसले यांचा प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. त्या त्यांची मुलाखत अभिजित खांडकेकर घेतील. असे या कार्यक्रमात तीन दिवसात पाच कार्यक्रम होणार आहेत या समारोहामध्ये. तर आमची सर्व रसिकांना विनंती आहे, या पाचही कार्यक्रमांना भरघोस प्रतिसाद देऊन यशस्वी करावेत अशी आमची इच्छा आहे.
कोण कोण मान्यवर येणार आहेत?
पहिल्या दिवशी कार्यक्रमाच्या उद्घाटनाला उद्योगमंत्री श्री उदय सामंत, नंतर परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार श्री नरेश म्हस्के उपस्थित राहणार आहेत. दुसऱ्या दिवशी सात तारखेला माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते पद्मश्री सुरेश वाडकर यांना जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार आहे आणि आठ तारखेला डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आशाताईंचा सत्कार या संस्थेतर्फे करतील.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र ठाणे शहर विभाग अंतर्गत संस्थेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाचा देखील शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता कोपरीतील हरिओम नगर डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्यावरच्या शाळेवर स्वच्छ भारत निरोगी भारत अशा विचारानं कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश भगवान सांबरे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कचऱ्यावरच्या शाळेतील मुलांनी नृत्याविष्कार, भाषण आणि गायनातून देशभक्तीपर संदेश देत उपस्थितांची मनं जिंकले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे, केदार चव्हाण, महेंद्र शिंदे, सुभाष पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणजे देशाच्या संविधानाचा स्वीकार करण्याचा दिवस.
या दिवशी लोकशाही पद्धतीनं सरकार निवडण्याच्या अधिकाराचं स्मरण केलं जातं. याच पार्श्वभूमीवर कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील शिक्षणाचा अधिकार आहे व ते देखील आपल्यासारखे सामान्य आहेत. हीच लोकशाहीची जाणीव ठेवून कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार शिक्षण देण्याचं कार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गेल्या तीन वर्षांपासून नियमित करते. स्वच्छ घरात राहणं, स्वच्छ परिसरामध्ये राहणं, स्वच्छ तालुक्यामध्ये राहणं, स्वच्छ जिल्ह्यामध्ये राहणं, स्वच्छ राज्यामध्ये राहणं आणि स्वच्छ देशामध्ये राहणं हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आम्ही मिळवणारच असं रोगराईला ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे आणि हे ठणकावून सांगण्याचं काम हे विद्यार्थी नियमितपणे करताय. ठाणे शहरातील आनंदनगर या ठिकाणी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर काम करणाऱ्या लोकांच्या झोपड्या असून येथे साठ पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. जेव्हा ही गोष्ट जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांना समजली तेव्हा त्यांनी या डम्पिंग ग्राउंडच्या सर्व विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी उचलली. त्यांच्या शालेय स्तरावरील सर्व गरजा जिजाऊ पूर्ण करत असून रोज सायंकाळी दोन तास त्या मुलांचा शिकवणी वर्ग जिजाऊच्या माध्यमातून घेतला जातो. जिजाऊनं हे कार्य सुरू करण्याअगोदर ही लहान मुले देखील विविध कामात गुंतलेली होती, बालमजूर होती, परंतु हळूहळू यातून ही मुलं बाहेर पडून आता शिक्षणाच्या वाटेकडे वळली आहेत. त्यांना लागणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता जिजाऊ संस्था करते. कचऱ्याच्या ढिगाऱ्यात अडकलेलं बालपण समृद्ध करण्यासाठी जिजाऊ संस्थेनं उचललेलं हे पाऊल नक्कीच या मुलांचं भविष्य घडवू पाहत आहे. ठाणेकरांनी या कचऱ्यावरच्या शाळेच्या स्वच्छ भारत निरोगी भारत संकल्पनेतील प्रजासत्ताक सोहळ्यास उपस्थित राहून या मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. कचऱ्यावरच्या शाळेतील मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र करीत असलेलं कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या गरीब मागास मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांना शिक्षणाबरोबरच रोजगाराचं ज्ञान देण्याचं कार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र करीत असल्यानं एक सदृढ सुशिक्षित पिढी तयार करण्याचं कार्य होत असल्याची प्रतिक्रिया उपस्थित मान्यवरांनी दिली आहे.
ठाणे शहरामध्ये एका बाजूला मोठमोठ्या गगनचुंबी इमारती दिसत असल्या तर दुसऱ्या बाजूला आपण बघताय कचऱ्याचे डोंगरही तेवढेच मोठे आहेत आणि या कचऱ्याच्या डोंगरावरती मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती राहते आणि वस्तीवरची मुलं जेव्हा दोन हजार पंधरा सोळाला ही शाळा सुरू करण्याच्या आधी हे कचऱ्याच्या ढिगामध्ये काय काय मिळतं का ते शोधत होते, लोकांकडे धुणी भांडी करायला लहान लहान मुलं जात होते. आज आपण देशाची पंच्याहत्तरी प्रजासत्ताक दिन साजरा करतो. अशा वेळेस हा जो वंचित घटक आहे, वंचित मुलं आहेत, या मुलांना शिक्षण देण्याचं काम जिजाऊ करते. ठाण्याच्या एकवीस झोपडपट्ट्यांना येऊरपासनं कचऱ्याच्या ढिगापासनं प्रत्येक झोपडपट्टीमध्ये फ्री कोचिंग क्लासेस जिजाऊने सुरू केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. हे वाघिणीचं दूध फक्त श्रीमंतांच्या मुलांपुरती मर्यादित न राहता गरिबांच्या मुलांना, गोरगरिबाच्या मुलांना मिळालं पाहिजे या उद्देशाने जिजाऊ प्रत्येक भागामध्ये फ्री कोचिंग क्लासेस पहिली ते बारावी पर्यंत कोचिंग क्लासेस घेते आणि त्या विद्यार्थ्यांना तयार करते. आज कचऱ्याच्या ढिगावरचं उदाहरण बघायचं गेलं तर तीन विद्यार्थी हॉटेल मॅनेजमेंट करून फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी करतात. अनेक विद्यार्थी आठवी नंतर नववी पासून धडपडीला जे डबल ई आणि नीटचे क्लासेस घेतात. त्यांना डॉक्टर व्हायचे, त्यांना I I टीला जायचंय, त्यांना पाठवण्याचं काम जिजाऊ करेल. ज्या जोपर्यंत या देशातील विद्यार्थी, गरिबांचा विद्या मुलगा उच्च शिक्षण घेत नाही तोपर्यंत या देशातली गरिबी कधीच जाणार नाही आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही किंवा राज्यघटनेनुसार देशही बलवान होणार नाही. बलवान करण्याचं काम जिजाऊ करते.
कोपरीगाव ग्रामस्थ सेवा मंडळ आणि रक्षक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत इयत्ता पहिली ते दहावी शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. ठाण्यातील कोपरीगाव परिसरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थी उपस्थित होते. मानवतेसाठी वचनबद्धता हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून रक्षक प्रतिष्ठान विविध सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवित असते. रक्तदान शिबिर असो, तळागाळातील गरजूंना मदतीचा हात, तसेच शैक्षणिक साहित्यांचं वाटप असे विविध सामाजिक उपक्रम रक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं सातत्यानं राबवले जातात. आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत पहिली ते तिसरी, चौथी ते सहावी व सातवी ते दहावी असे तीन गट करण्यात आले होते. यावेळी शालेय मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत विविध विषयांवर चित्रे रेखाटले. तसेच यावेळी सर्व शालेय विद्यार्थ्यांना खाऊंचं वाटप करण्यात आलंय. रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल पाटील यांच्या पुढाकाराने उपाध्यक्ष रुपेश देवाडिगा, सचिव अनिकेत ठाकूर, खजिनदार स्वप्नील पाटील, सभासद प्रसाद पाटील, आशिष पाटील, मिथुन पाटील, प्रणय दर्डे, नितेश गोडसे तसेच इतर पदाधिकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभलंय. या कार्यक्रमाला शिवसेनेचे सचिव प्रकाश खांडेकर, विभाग प्रमुख संतोष बोडके, प्रशांत पाटील, शाखा प्रमुख राम कांबळे, समाजसेवक नरेश पाटील, उपविभाग प्रमुख रुपेश पाटील, उपशाखा प्रमुख रणजित गायकर, विद्या पाटील, पूजा पाटील, अर्पिता पाटील तसेच प्रमोद भोपी, विलास पाटील, प्रभाकर पाटील तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आहेत व आयोजक रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल पाटील यांचे विशेष कौतुक केले.
नमस्कार, मी प्रमोद रघुनाथ भोपी. आज सव्वीस जानेवारी निमित्त विठ्ठल मंदिर येथे कोपरी ग्रामस्थ मंडळाने आणि रक्षक प्रतिष्ठान मंडळ अ, कुणाल भालचंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज इथे एक अ, चांगला उपक्रमाचं आयोजन झालेलं आहे. मुलांची चित्रकला स्पर्धा इथे आयोजन केलेली आहे. मुलं ही नेहमीच उन्हात खेळतात, बागडतात, सुट्टी आहे म्हणून इतरत्र जातात, मोबाईलमध्ये रमतात, पण आज त्यांना तीन तासासाठी इथे त्यांना त्यांच्या बौद्धिक चाचणीची परीक्षा म्हणून चित्रकलेचं आयोजन केलं आहे. खूप छान आयोजन झालेलं आहे. कुणाल पाटील हे अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनात अनेक उपक्रम चांगले असतात.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.